आप्पा, आज तुम्ही घरात? आया, आप्पा, आई कुठे गेल्या?
अरे, ती कुणाकडे तर गेल्या, ती खुरड्या का काय करायला.
लय भुका लागल्या त्या आईला. आईनं भाकऱ्या केल्या नाही ते वाटतं. बिस्किट पुडा तर हाय.
ए Ijya, चल की खेळायला जाऊया.
अरे गण्या, तू जरा तिकडे चल. चल इकडे. अरे, आज आप्पा घरात आहे, मी काय खेळायला येत नाही.
अरे, तुझा बाप बी आजच घरात थांबायचा होता काय? जातो आबा मी.
जा.
अगं वंदे, आहेस का गा? अरे, हिची आई कुठे गेल्या?
अहो, कवापासून गेल्या, मी बी तिचीच वाट बघाली.
आई ग, कटाळा आला बाई. बाया तर का नाही ढीगभर काम करत होते. अगं, अहो, तुम्ही का आलायसा Ijya?
अगं आया, कुठे गेलीस ग? कवापासून वाट बघाली मी.
अगं, सकाळपासून दोन हेलपाट झालं, खुरप पाहिजे होतं मला.
हाय का आता मी काय घर उचलून घेऊन गेलती वय संग? तुझा बाप बी असाच करते बाई, जरा कुठं गेलं का नाही कुठं आहे, कुठं आहे, कुठं आहे. आणि तू बी तसाच, कुठं गेली, कुठं गेली, जरा 2 मिनिटं कुठं सोडत नाही ती बघा.
अगं, बाईच्या घराला घर पण हाय का ग? बाप असली 2 मिनिट बायको नजर आड झालेली चलत नाही. आणि लेकरासनी काय ग, उमऱ्याच्या आत पाऊल टाकलं की म्हणलं की आई पाहिजे असते त्यांना लगेच.